श्री स्वामी समर्थ स्वागत आहे आपल्या कथा आनंदमध्ये तर आज आपण हिरण्यगर्भ या ग्रंथातील अकरावी कथा पाहणार आहोत कथेचं नाव आहे अरबस्थानातील देवदूत अरबस्थानातील त्या वाळवंटात दोन उंट रमंथ करत एका झोपडी व जा घराजवळ उभे होते त्या झोपडीत म्हातारा अब्दुल रहमान राहत होता त्याच्याबरोबर त्याची पत्नी गुलबदन तीन वर्षाचा मुलगा तन्वीर आणि आठ वर्षाची मुलगी बाजीगा होती झोपडीजवळ चार पाच खजुराची खुरटी झाडे होती सर्व दूर पसरलेली रेती हेच त्या मुलखाचे वैभव त्या रेताड वाळवंटात अब्दुल रहमान कसा बसा आपला संसार रेटत होता तप्त वाळूंच्या टेकड्यांनी घेरलेल्या त्या भागात त्याची एक झोपडी होती पाण्यासाठी दोन्ही उंटांना घेऊन बरंच दूर जावं लागेल अब्दुल रहमानची तब्येतही बरी नव्हती म्हातारपणामुळं डोळ्यांनी त्याला अंधुक दिसे तन्वीर आणि बाजीगा या दोघा लेकरांना तप्तरेतीत खेळण्यापलीकडे दुसरा खेळच नव्हता त्या अश्राफ लेकरांना त्याचीही सवय झाली होती म्हणानं अब्दुल रहमान दररोज पाच वेळा प्रार्थना करण्याचा त्याचा नेम बजावत असे छोटा तन्वीर आणि बाजीगाही त्याच्याबरोबर सहभागी असत या वाळवंटातल्या जीवनात एक परमेश्वरच तर आधार होता त्या तप्तरेतीच्या गर्भात निसर्गानं साठवलेल्या अनमोल ठेव्याची तिथल्या रहिवाशांना यतकिंचित कल्पना नव्हती सध्या इसवी सन पंधराशेचा सुमार होता तप्तरेतीतील भगवंताचा ठेवा प्रकट होण्यास आणि त्या वाळवंटात समृद्धीचे बाळसे येण्यास अजून चार शतकांचा अवकाश होता अरबस्तानातील त्या वाळवंटात सतत वाळूची वादळं व्हायची आजूबाजूच्या भूमीचा आकार वारामुळे बदलून जायचा एकदा तिथं असंच भयंकर वादळी वारे सुरू झाले वादळाच्या जोरानं अब्दुल रहमानाचे उंट देखील डोळे मिटून खाली बसून होते अब्दुल रहमान त्याची पत्नी आणि दोन मुलांसह सगळेच झोपड्यात बसून परमेश्वराची प्रार्थना करत होते वादळी वाऱ्याचा जोर एवढा भयानक होता की झोपडी वाऱ्यांच्या आणि रेतीच्या झंझावतात उडून जाईल की काय असं वाटत होतं जवळजवळ आठ दहा तास त्या वादळाची धुमस चक्री चालू होती रात्री वादळाचा जोर वाढतच होता वादळ थांबण्याच्या प्रतीक्षेत सर्वजण घरात जीव मुठीत धरून बसले होते दुसऱ्या दिवशी सकाळी अब्दुल रहमान झोपडी बाहेर येऊन पाहतो तो काय भीषण दृश्य दोन्ही उंट जागेवर नव्हते झोपड्याच्या चारही बाजूस रेतीचे प्रचंड पहाड तयार झाले होते वाळूचे भयंकर वादळ त्याचे झोपडे त्या सर्व प्रचंड डोंगराच्या घेऱ्यातील एक खोल दरीत असल्यासारखे भासत होते त्याला काय करावं सुचेना घरातलं पाणी संपलं होतं आता तर उंट देखील नव्हते तो स्वतःच पखाल घेऊन महामुश्किलीनं पाण्याच्या शोधार्थ बाहेर पडला दिशा समजत नव्हत्या रस्ताही उमगत नव्हता ओळखीच्या खाणाखुणांचा तर मागमूसही नव्हता कुठच्या वैराण देशात आल्यासारखं त्याला वाटू लागलं दोन तीन तास पायपीट केल्यानंतर त्याला नेहमीची पानवट्याची ओळखीची जागा दिसते आहे असं वाटलं जवळ जाऊन पाहतो तर काय तिथं देखील पर्वतमयी रेतीच रेती उभी होती या वादळानं होत्याचं नव्हतं करून टाकलं पाणी तर कुठंच नव्हतं काय करावं त्याच्या घशास कोरड पडू लागली निसर्गापुढं तो हाताश होता निराश होता कसा बसा तो आपल्या झोपड्यात परतला त्याला रिकाम्या हाती परतलेलं पाहून पत्नी आणि मुलं हिरमुसली झाली वादळाचा आता दुसरा दिवस उजाडला होता सूर्याच्या तापानं रेती गरम होऊ लागली चटके बसू लागले जीवाची काहीली होत होती घशाला कोरड पडत होती इतकी कठीण परिस्थिती अब्दुल रहमाननं साऱ्या आयुष्यात कधीच अनुभवली नव्हती परमेश्वर परीक्षा तरी किती दिवस पाहणार आहे मुलांचे म्लान चेहरे आणि बायकोच्या डोळ्यातील अश्रू पाहून त्याचं काळीच तुटू लागलं झाला ला बापाची अवस्था पाहून तनवीर आणि बाजीगा देखील कावरी झाली आता त्यालाच साकडे घालूया या, या म्हणून त्या लहानग्यांनी फाटका मळका गालीच्या झोपड्याबाहेर घातला आणि त्या रणरणत्या उन्हात ती दोन छोटी मुलं कळवळून परमेश्वराची करुणा भाकू लागली निष्पाप आणि निरागस अशा त्या छोट्या मुलांनी केलेली प्रार्थना आणि हाक परमात्म्याच्या कानीनं पडेल तरच नवल आपले योगीराज कर्दळीवनातील आपल्या दुर्गम गुहेत ध्यानस्थ बसले होते तेवढ्यात त्यांना संवेदना झाली की आपली बाळे अतिशय संकटात आहेत आणि आपली करुणा भाकत आहेत भक्त प्रतिपालक योगीराज उठले आणि त्रिशूळ उचलून त्यांनी तडक गुहेच्या बाहेर झपाझप चालण्यास सुरुवात केली कर्दळी वनातून त्रिशूळ घेऊन बाहेर आलेले योगीराज आता अरबस्तानात प्रकटले होते त्यांच्या अंगावर पांढऱ्या रंगाचा अरबी पोशाख आणि डोक्यात सापा बांधलेला होता त्यांची पांढरी शुभ्र लांब दाढी रेताडातील उष्ण वाऱ्यांच्या झोतात लहरत होती हातातील त्रिशूळाची आता एक लांब बारीक वेताची काठी झाली होती ते अब्दुल रहमानच्या झोपड्यासमोरील रेतीच्या तापलेल्या डोंगरावर उभे होते अरबस्थानातील फरिश्ता हातातील छडी सावरत योगीराजांनी उलट्या पावलांनी म्हणजे झोपडीकडे पाठ करून चालण्यास सुरुवात केली तोंडाने ते सामवेदाच्या रुचा गुणगुणत होते योगीराज अब्दुल रहिमानच्या झोपड्याजवळ पोचले हे पाठ करून आपणाकडे येणारे उंच पुरे म्हातारे दादाची पाहून दोन्ही मुलं अचंबित झाली त्यांना आनंदही झाला कारण त्या वाळवंटी प्रदेशात महिनो महिने कोणी नवीन माणूस दिसणं देखील दुरापस्तच होते या भयान वादळ वाऱ्यात आपल्याकडे आले तरी कोण दोघही जण झोपडीत धावले आणि अब्दुल रहेमानला सांगू लागले बाहेर एक उंच दादाजी आले आहेत आणि बाहेर ठेवलेल्या खाटेवर बसले आहेत अब्दुल रहमान बाहेर आला आणि योगीराजांना पाहून त्यानं सलाम केला अब्दुल रहमान योगीराजांना विचारू लागला आपण कोण कोठून आलात इकडे वाट चुकून आलात का एवढ्या वादळ वाऱ्यात आपण आलात तरी कसे योगीराज हसून बोलू लागले अरे हो सबूर माझं नाव मोहम्मद इब्न अब्दुल्ला मी खूपच दुरून आलो आहे माझ्याकडचं पाणी संपलं आहे मला खूप तहान लागली आहे आणि तुझे झोपडे दिसल्यामुळे मी आशेनं पाणी पिण्यासाठी आलो आहे अब्दुल रहिमान विचारात पडला दारावर अतिथी आला आहे आणि या तप्त वाळवंटात पाणी मागत आहे काय करावं त्याला काही सुचय ना झोपडीत येऊन त्यानं पाण्याची पखाल पाहिली परंतु ती पूर्ण रिकामीच होती दोन्ही मुलं आपल्या बाबाच्या तोंडाकडे पाहत होती त्यांनाही माहीत होतं की घरात पाण्याचा थेंब देखील नाही अब्दुल रहिमानची तर पंचायत झाली अतिथीच पाणी नाही हे कसं सांगावं मुलं मात्र निरागस आणि भोळी होती छोटासा तनवीर बाहेर धावला आणि म्हणाला दादाजी आम्ही तर तीन दिवस पाणी प्यायलो नाही आहोत आमच्या घरचं पाणीच संपलेलं आहे बाजीगा हातवारे करून छोट्या भावाला दटावून आत बोलावू लागली योगीराजांनी अब्दुल रहमानला हाक मारून बाहेर बोलावले आणि म्हणाले घरात पाणी नाही म्हणून काय झाले तुझ्या धारात तर एवढं पाणी आहे त्यातलं का देत नाहीस अब्दुल रहमान बुचकाळ्यात पडला त्याला काहीच कळे ना हे बाबा असे का म्हणत आहेत तेवढ्यात योगीराजांनी हातातील अरबी छडी जमिनीवर आपटली आणि काय आश्चर्य खजुरांच्या दोन खुर्ट्या झाडांभोवती पाण्याचा मोठा झरा उसळला रेतीतून पाणीच पाणीवर येऊ लागलं आणि त्याचं एक छोटंसं तळं बनलं अब्दुल रहमान आणि त्याची पत्नी आश्चर्यचकित होऊन पाहत राहिले आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन असं झालं तन्वीर आणि तर आनंदानं टाळ्या पिटून पाणी पाणी म्हणून नाचू लागले योगीराज अब्दुल रहमानला म्हणाले मी या निरागस मुलांनी केलेल्या प्रार्थनेमुळे पवित्र झमझमचे पाणी तुझ्या दारात प्रकट केलं आहे तुम्ही आता सुखात आणि आनंदात राहा अब्दुल रहमानचे झोपडे आता त्या तप्त वाळवंटातील ओएसिस बनलं होतं अब्दुल रहिमानं योगीराजांना काही दिवस आपल्याकडे थांबा अशी विनंती केली योगीराजांनी देखील ती मान्य केली योगीराजांचं काम अजून बाकी होतं ना काही दिवस योगीराजांनी तिथं मुक्काम केला अब्दुल रहिमानं योगीराजांच्या पाहुणचारात काहीही कमी ठेवली नाही दोन्ही मुलं योगीराजांच्या अंगा खांद्यावर खेळत होती बाजीगा योगीराजांना बाबा म्हणून हाक मारायची आणि योगीराज ही अत्यंत प्रेमाने तिला बाबा जान म्हणून हाक मारायचे छोटा तन्वीर तर योगीराजांच्या डोक्यावर चढून बसायचा आणि त्यांच्या गळ्यात पडायचा योगीराज अब्दुल रहमानला म्हणायचे तुझा हा पोर माझा ताज होणार आहे रोज अब्दुल रहमान झोपड्याबाहेर फाटका तुटका गालीच्या घालून प्रार्थनेस बसायचा परंतु गंमत अशी व्हायची की योगीराज जिथं बाहेर बसलेले असत त्या दिशेला गालीच्या आपोआप वळत असे असं झालं की मुलं टाळ्या पिटून नाचत असत रोजच असं घडू लागल्यावर अब्दुल रहमान चक्रावला आणि त्यानं योगीराजांना याचं कारण विचारलं योगीराज म्हणाले अरे त्या पराशिवाला या अरबस्थानाच्या रेताडात मीच बसवला आणि सामवेद उलटा म्हणून दाखवला त्यामुळे तू कुठंही तोंड करून त्या पराशिवाची प्रार्थना केलीस तर ती माझ्याकडेच येणार ना ही तुझी पोरे फार भाग्यवान आहेत बरं का माझे प्रत्यक्ष सानिध्य त्यांना लाभल्यामुळे त्यांचं परमकल्याण होणार आहे पुढील जन्मी अठराव्या शतकाच्या शेवटी तुझी मुलगी गुलरुख होऊन अफगाणिस्तानातील एका राजघराण्यात जन्म घेईल पुढं ती सिद्धयोगी होऊन पुण्यनगरीस जाणार एका अवतारीत महात्म्याला हिला पुण्यनगरीत अनुग्रह देण्याचं काम ला मी दिलं आहे हिच्या सोबतीला माझ्या लाडक्या शंकरबाबालाही पाठवणार आहे नंतर डोक्यावर चढून खेळणाऱ्या तन्वीरकडे बोट दाखवून म्हणाले हा बघ माझा ताज याला मी तुर्यावस्थेतील योगी बनवून एकोणीसाव्या शतकाच्या मध्यास माझ्या विशेष कामासाठी पाठवायचं योजलं आहे तुझा तन्वीर सय्यद मोहम्मद बाबा ताजुद्दीन अवलिया या नावानं अनेक चमत्कार करून माझ्या सुखी पंथाचा प्रचार आणि प्रसार करेल माझा लाडका शंकर बाबाही त्याला भेटेल म्हाताऱ्या अब्दुल रहमानचे डोळे भरून आले तो सारखा योगीराजांना सलाम करू लागला योगीराजांचं वाळवंटातलं काम झालं होतं त्याने अब्दुल रहमान कुटुंबियाचा निरोप घ्यायचं ठरवलं त्या चौघांनाही प्रेमपूर्वक आशीर्वाद देऊन आपली छडी उचलली आणि समोरील उंच रेतीच्या डोंगराकडे झपाझप पावलं टाकत चालू लागली आणि बघता बघता दृष्टी आड झाली वादळ वाऱ्यातही देवदूत बनुनी वाळवंटी प्रगटले ताजुद्दीन अन बाबाजांचे कार्य नेमुनी दिधले कार्य नेमुनी दिधले तर अशा प्रकारे आपली ही कथा इथे समाप्त झाली आहे आणि तुम्हाला आपल्या कथा आनंदमधील कथा आवडत असतील तर आपल्या चॅनेलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद